कशाला मी घेऊ माझं सामान? माझं सामान बॅगेत टाकायला काय होतं आवडा?
स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्ट.
दहा भाकरी खाल्ल्या भावानी.
पुरा मोरले अनलिमिटेडला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SAGAR BHOIR vlogs पंचेचाळीस चोवीस. तर आता एक ब्लॉग आता एंड केला शिवनेरीचा. आता त्यानेच टाकला असता ब्लॉग, तर ब्लॉग जरा जास्तच मोठा होला असता, म्हणून यो पार्ट टू म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये टाकतात. आता आम्ही चाललो लेण्याद्रीला. तर आता चला पुढं बघू कसं काय आहे. तर दुपारचं वाजल्यान पावणे एक, किती इथल्या चौदा मिनिटावर फक्त लेण्याद्रीचं केव. पुढे जाऊन तुम्हाला हळूहळू माहिती भेटेल ना. आधीचा ब्लॉग बघला नसेल तर तो पहिले जाऊन बघा. काय प्लॅन मध्ये चेंजेस, आता लेण्याद्रीला नाही ओझरला जायचं. थोडं प्लॅन मध्ये चेंज करू थांबा गुगलच्या. काय इकडं आमचा प्लॅन थोडा गडबड झाली भाई. पहिले जायचा होता लेण्याद्रीला, ते आता मधीनच पोरा बोलता नको चराला बोलतो वैताग येईल, म्हणून आता ओझरला जायचा. ते अजून एकही अजून येत नाही, बेस मागे आहेत. चला आता गेल्यावर निघू. पाऊस येऊन इथं थांबले. पुरी बैलगाडी चालवतात दोघं, यो एक बैलगाडी ड्रायव्हर, तो एक बैलगाडी ड्रायव्हर. पुरं दोन तास झाले तो पोचून तरी पोहोचच नाही. चला आता इथल्या काय नाही पोचलो दोन मिनिटावर ओझरचा गणपती दर्शन घेऊ. आज रविवार, गर्दी असेल का नाही माहित नाही, पण असेलच. लांबच्याच घेतला रे. चला जाऊन दर्शन घेऊ.
कोणा इज्जत घाले का ना?
लेण्याद्रीला कॅन्सल व्हायचं कारण पूर्ण बोट सोडले आणि इकडं, म्हणून आम्ही कॅन्सल केला. बाप्पाचं दर्शन घेऊ बोलू, जास्त
लोड नको.
लोड नको. आज भाई फुल गर्दी दिसत, पार्किंगला जागा नाही तिकडं. चला पुढे जाऊन पटकन दर्शन घेऊ ना निघू, नाही तर निघाला पुरा कालो गोल घाटांच्या गिरगर्दन घाटमधल्या. बॅगा बिगा ठेवल्या ना सगळ्या.
ओटी आपला ओटी बोलता हार नारळ घेऊन आता जाऊ मंदिरात दर्शन घ्यायला. मंदिरात काही कॅमेरा नाही अलाउड, तर काही शूट करता आला तर भावेश काय वाटतं करू शकता करू, नाही तर दर्शन घेऊ ना डायरेक्ट
नाही भाऊ, आता जी परंपरा आहे आपल्या घरी, थेट घरी जेवू कुठं तरी ना, डायरेक्ट घरी.
तिथे त्याने हात ठेवलं, त्याला वाटलं जेवायला तिथे.
यो हे हाती बाय हो.
ये यो फोटो काढता आणि तो टाकायचा बाबा बंगायला फिरून आला, दोन्ही एकत्र होत.
लावला असेल
भाव्या गर्दीबद्दल काय बोलशील?
गर्दी. आता स- रविवार आहे तर आपण गर्दी तर भेटणारच आहे.
हा
रविवार आहे तर गर्दी तर भेटणारच.
पण जास्तच गर्दी आहे आज, संडे आहे म्हणून.
देवासाठी आपण टाइम कुठेतरी काढायलाच पाहिजे.
शंभर. पण आपला प्लॅन तिकडूनचा कॅन्सल का केला लेण्याद्री?
तो वेगळा विषय, तो पार्ट टू मध्ये सांगू.
पार्ट टू मध्ये पार्ट टूच चालू आहे.
पार्ट टू चालू आहे मग पार्ट थ्री मध्ये सांगू.
बाहुबलीचं पाठ कारी घेतल्या माईनी. चला आता बघू दर्शन, अजून मला वाटतं पाच दहा मिनिटं लागतील.
याला घे ना, हे तीन लोक स्टोरला दे.
हे लोक वाला काही काम नाही, नुसतं मोबाईल मध्ये शिरल्यान.
यानं दोघांना मी कपडे दिले पण आज
फक्त बाई एक स्टोरीचं काम करतं आपल्या
यांना तिघांना मी कपडे दिले पण का सांगला नाही अजून, बोलून दाखवला.
साम्राज्य कलेक्शन मध्ये जाऊन विजिट करा, बापगाव गंधारी इथं
आगरी दाबायची समोर.
आपल्याच भावाचा आहे शॉप.
माझं नाव सांगाल तर ऑफर भेटेल तुम्हाला.
ए बाईने स्पॉन्सर केले याला.
याला यांना तिघांना मी कपडे घेऊन दिले पण आजपर्यंत कोणाला बोलून नाही दाखवलं. मी बोलून नाही दाखवलं.
आता इथल्या इथं दोन वेळा बोलले.
ते व्हिडिओ साठी बोललो रे बेटा.
हा भाव्या नारळ तसा पोराचा काय विषय
भाऊ काहीतरी मी पहिल्यांदा बोललो.
येल का पोरता
ट्राय करू ना भाऊ, ट्राय करायला काय
आपल्या इकडं मग सोलाचा नारळ, नारळ आवरा जार तरी किती आहे?
नारळ फोडायला नाही येतो अरे वरची सोलाचा या
हा ताजा ताजा आणले.
आपण त्या दिवशी कालच्या नारळ फोडला त्याने पाणीच निघलं नाही.
तुम्ही सकाळच्या व्हिडिओ बघला असेल पहिल्या पार्टमध्ये, कालच्या बाईने नारळ फोडला नाही, त्यांच्या पाणीच निघला नाही. आज निघते का बघू आता. चला गर्दी हलू हलू पूर्ण सरकते, अजून तरी पाच दहा मिनिटं लागतील आपल्याला. इकडे स्टोरी टाकायचा विषय चालू आहे. न्यू स्टाईल भाई, डायरेक्ट मशीन नारळ फोराचा. हो बेकार काम आहे.
नाद नाही काकाचा. यान पाणी होतं पण त्यान पाणी नव्हतं, त्यान पाणी नव्हतं.
कॅम्प पाणी नव्हता,
दे ना म्हणजे हा हा शुभ असते.
अरे जाते ना.
चल सगळा तुला
बघू चिपाकते कसं तुमचं.
हम भी ट्राय करेंगे, हम भी ट्राय करेंगे.
हमना पर रे
भाऊ ना तू साईड ना, तुझा काय रोलच नाही इथं. अरे तुझा काय रोल आहे का इथे?
हम
पळणार चित्या.
काही नाही, आणि ठेवले आहे का चिपाकला नाही.
अरे चित्या
ये बघ
हा काय
तिथे ते अरे त्या लावायला लागतं.
हे बघ, कामा देवाचं नाव घ्यायला लागतं पहिले. मोरया.
यो ठेवला ठेवला.
तुम्ही इथे पाणी मारलं तिथे सुट्टी केली नाही चिपकला.
ही
सिल्वरवाली घे म्हणा,
आहे तिकडे शॉपिंग चालू आहे.
सिल्वरवाली घे.
प्रसादाची शॉपिंग झाली आहे, प्रसाद घेऊन.
हे कर दादा एक.
का रे घंटी का घंटी का
हे तू मला दे, मी तुला देता.
गाडीला बांधायची
असं बी होऊ शकतं.
कोणत्या
मी तुला मग मला बी घे ना.
कोणत्या पण बाईकला, गाडीच्या ना सगळ्यांना
असं आहे का? शस्त्र का त्याच्या मागे?
शंभर टक्का.
हा तो ते
जियान दादानी मला गिफ्ट दिलेली आहे ही. जियान दादानी मला गिफ्ट दिले. बॅग नाही पकडी तो मागेच बसत आहे ना तुला बॅग पकडून सकाळपासून काय, मग सकाळपासून मिनी नाही बॅग फिरवली दोन एक.
हो मग सकाळपासून माझा बॅग आहे ना.
मग सकाळपासून सगळे बॅग धरले त्यान काय
हा काय एवढं
मग सकाळपासून सगळे सगळे गाडी झाली
सगळे बी घेतले.
सगळे दिली नाही तो घेऊन ये.
सकाळपासून मला दिली. हा मग काय इच्छा का मग
मग तुझं सामान तू घे ना, आम्ही तुझं सगळं सामान न्यायचा.
कशाला मी घेऊ माझं सामान? माझं सामान बॅगेन टाकायला काय होतं आवडं?
हा मोठा बारीक बघते का नाही त्याला?
स्क्रिप्टेड आहे, स्क्रिप्टेड आहे भांडणं, स्क्रिप्टेड.
तुम्हाला दोघांना कपडे घेऊन द्या, तुमचं असं लार असतं लेस बांधते.
का नाही बांधत ती मी.
आता इथंच भांडणं होतील ना, हे दोन जणांना इथं ठेवायचं आहे वस्तीला. मित्रांनो दुपारच्या वाजल्या दोन. आता काहीतरी जेवायला जाऊ, फुल भूक लागली. लिंबू पाणी बिणी पिलता, पाणी बी पिले आता तरी भूक लागली. सिद्धेश काही आता नाराज आज, त्याला गाडी चालवायला नाही दिली. जामते आता जे जे दोन घात जास्त जेव बी नाराज नको.
आता मैदानात आता मी मैदानात उतरणार आहे. एम टी आता आपल्या हातात आहे आणि आपल्याला आता इथलं पल्ला आहे बारा किलोमीटर आपल्याला गावातनं बाहेर निघायला. तिथून सिटी एरियामध्ये गेल्यावर आपण नाश्ता पाणी करू आणि
ए चिकन टेप बघा कुठे तरी.
थांब उरवतील तिकडून चल.
नाश्ता पाणी झाल्यावर आपल्याला आपल्याला सरळ घरी जायचं आणि फक्त लास्टला एक ब्रेक घ्यायचा, टी ब्रेक. मग काय घरच्या घरी मोकळा पल्ला.
तोरला अरे
अडीच वाजेपर्यंत.
तोरला यांनी यात नाही.
ए, अडीच ते पावणे तीन पर्यंत जेवायला बसलो पाहिजे.
मी नाही बघला.
चालेल, तू बोलतो व्हेज जेवणारच.
भूक लागले.
हा?
अरे हो, जरा गावचा
या यात नाही बोलतो व्हेज जेवता मी. चालेल, त्याची इच्छा पुरी करू आपण. काय व्हेज मध्ये काय खाशील?
व्हेज मध्ये कोल्हापुरी, ते नंतर समजेल पनीर आहे का चिकन आहे.
चिकन अंडे
आता ते त्यांच्या वर काय टाकायचं का?
कोल्हापुरी हा त्यांच्या वाद.
मी येईल त्या खाईन.
मी नाही कोल्हापुरी बोलायला, ते टाकतील ते.
हा इथं गाड्यांना कंची बेल घेतली, टाको बेल. कुठली बेल आहे? गार्डियन बेल. तिला उल्या होता
ते लावल्यावर नजर नाही लागेल.
नजर नाही लागत.
डेंजर. अरे आमच्या पोरांना डेंजर गाड्यांना नजर लागतात. ही लावून दे आता, लावून आणि निघू डायरेक्ट.
रे हे कुठं लावतो तिथं?
चला प्लॅन मध्ये चेंज आहे, डबल चेंज असा आहे का गावरान तडकामध्ये जेवायचा होता, आता पुढे जो भेटल तिथं जेवू. फायनली सव्वा दोन मिनिटानंतर एक हॉटेल भेटले भाई, हॉटेल बल्लाळेश्वर. चला आतमध्ये जाऊन काय मेनू बघू ना भाई, जेवू, फुल भूक लागली.
अरे त्याचा टाईप
भाई तिकडं पंखा असून त्या हेडला नाही बसलो, कारण का इथे आम्हाला चार्जिंगचं पोर्ट पाहिजे. चार्जिंग नसेल तर काही नाही. मी नाही पॉवर बँक आणले, काही काम नाही माझा.
पुरा पुरा नकली.
माझी चार्जिंग नाही होत, त्याची चार्जिंग झाली बी माझी नाही होत चार्जिंग.
ड्रेसिंग चेंज झाली सागर भाऊची.
सांगत नाही रे काही.
त्या सांगा.
कॉमेडी प्रॉफिट मध्ये म्हणून पोरा काही ऐकत नाही.
ये ये मागायला लागला.
कॉमेडीचा खजिनदार खजिनदार काही पिसाले, खजिनदार
तेवढा बजेट नाही, तेवढा बजेट नाही, तेवढा बजेट नाही.
एवढा बजेट आहे
पिसाले. निसला बाटल्या आणि ठेवल्या.
याला मी हेल्मेट घालणार.
हेल्मेट मागला जाऊ दिला नाही यांनी म्हणा, मागला जाऊ दिला नाही.
हेल्मेट घालता याला, हेल्मेट बरोबर दिसतं का तुम्ही कमेंट करून सांगा.
आल्या मागवले मोरा डायरेक्ट डायरेक्ट मोरा.
डायरेक्ट जागो जागो.
आता माझं तोंड फक्त खाण्यावर चालेल म्हणून तुम्ही बोलून घ्या.
खाऊन जाऊन किती
तिरपालने तिरपालने
दो भाई दोनों दबाई श्रीपाल और गोपाल.
दोनों ने छत्तीस भाकरी खाए हे.
एक ने एकतीस भाकरी.
नाद करती का भाऊचा नाद नाही. रेकॉर्ड मोरला भाऊनी.
दहा भाकरी घातल्या भावानी
अनलिमिटेडचा फायदा उचलला.
पुरा मोरले अनलिमिटेडला.
आणि.
मोर.
चला काय आता जेवून निघले हो. आता पुरा साडेतीन तासाचा पल्ला डायरेक्ट घाटाचा, नाही तर घाटात पुरा गिरगर्दन घाट कुठिया डायरेक्ट. आपण तो पहिले आता सुसाट पार करू, मग नंतर काय काय मुरबाड पर्यंत एकदम हलू जाऊ शकता. चला आता डायरेक्ट तुम्हाला पुढेच भेटू, नाही तर ब्लॉग एंड करताना घरी डायरेक्ट. मित्रांनो बघू शकता ब्युटी ऑफ माळशेज घाट. आता घाट चढायला सुरुवात केले. अजून इथल्या नाही नाही करून तिथे पंच्याण्णव पंच्याण्णव किलोमीटर कल्याण आपला. चला इकडे पालख्या बी आता इकडूनच जातात सगळ्या. आपल्याला रोडला बऱ्याच पालख्या बघायला भेटतील. पहिल्या ब्लॉक मध्ये याच्या आधीच्या तुम्ही बघला असेल, आता बघू शकता इकडं पालख्या चालल्यात. पंढरपूर, शिर्डी, बऱ्याच आपल्याला पालख्या बघायला भेटतात.